अरे अरे अरे, बघा ही पंढरपूरमध्ये किती भयंकर प्रकार घडलेला आहे, किती कशी लोक आहेत या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कशी लोक आहेत पंढरपूरमध्ये आलेली तर ती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला समजणार आहे की काय प्रकार घडला, काय झालं ते पंढरपूरमध्ये. तर सर्वांना रामकृष्ण हरी. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पंढरपूरचं दर्शन घडवून आणून देण्याचा प्रयत्न करणार आहे आपण. तर आजचा ब्लॉग मी ज्या वेळेला पंढरपूरमध्ये करायला गेलो होतो त्यावेळेला या ठिकाणी एक भयंकर प्रकार घडला होता बघा. कारण की ती मी डोळ्यानं तर पाहिला नव्हता, पण ती बातम्यावर सांगितलेला होता प्रकार. ज्या वेळेला पंढरपूरमध्ये एक बाहेर गावावरून वारकरी आले होते काही आशीर्वादित झाल्यानंतर, तर त्यांच्यासमोर हा प्रकार घडलेला आहे बघा. त्यांच्या म्हणजे त्या वारकऱ्यांनीच मला सांगितला, त्यांच्यासमोर हा प्रकार घडला होता ज्यावेळेला तिथे गेलो होतो त्यावेळेला. तर काय प्रकार घडला होता ते नक्की शेवटपर्यंत पहा तुम्ही, तरच तुम्हाला कळणार आहे की काय प्रकार घडला होता काय नाही ते. तर इथं ज्या वेळेला प्रकार घडला ना त्यावेळेला ती वारकरी उपस्थित होते इथं, त्यांनी डोळ्यानं बघितला. असा प्रकार होता की ते त्यांनी बाहेर गावावरून आले होते आणि इथंच विठ्ठल मंदिराच्या पलीकडच्या साईडला का असे बाहेर जाणारी रोड आहेत किंवा बोळ आहे ती बारकी बारकी छोटीशी, त्या बोळातून ते पलीकडे जात होते. ज्या वेळेला अंधार झाला होता त्यावेळेला तिकडून पलीकडे जात असताना त्यांना अशी लालच दाखवली किंवा हमी दाखवली असं म्हणजे चाकू वगैरे उकरून किंवा काय दाखवलं ते मला कन्फर्म त्यांनी नीटनेटकं सांगितलं नाही. पण त्यांच्यापाशी जी सोनं, अडका, मोबाईल, पैसे जे होते तर ती हिसकावून त्यांच्याकडून घेऊन लगेच पळून गेलेले आहेत बघा ती. जोपर्यंत तिथं पोलीस वगैरे जात नव्हते तोपर्यंत असे प्रकार घडलेला आहे. ती ती कन्फर्म नीट कळला नव्हता मला आणि नीट सांगितलं पण नाही, म्हणजे त्यांनी पण असं म्हणजे त्यांना सांगता येणार, त्यांनी पण घाबरलेले होते. आणि इथं असा प्रकार घडलेला बघा विठ्ठल मंदिरापासून एक 5 मिनिट अंतरावर. तर तुम्हीही पंढरपूरला येत असताना तुमचे मौल्यवान वस्तू किंवा सोनं असेल, मोबाईल असेल किंवा कोणतीही तुमची अनमोल गोष्ट असेल ती सांभाळून ठेवत जावा. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तीच सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या गोष्टीचा कोणीही चुकीचा अर्थ काढू नये, कारण की माझी एक छोटीशी तळमळ, तुम्ही बाहेर गावावरून येता, अशा नवीन ठिकाणी आल्यानंतर असे प्रकार घडू शकतात, तीच हेतून व्हिडिओमध्ये सांगत आहे मित्रांनो मी. तर आपला व्हिडिओ ब्लॉग आपला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. कारण की अजूनही छोटासा आपलं ब्लॉग अजूनही शिल्लक आहे, पण आधीच का सांगत आहे, कारण की परत न तुम्ही बाकीचे जे आपले व्हिडिओ आहेत, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये काय ना काय अर्थानं किंवा काय तर सांगून किंवा तुमचं पंढरपूरचं दर्शन घडवून देऊन आपण व्हिडिओ बनवतो. तर तुम्हाला आपले ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून सांगत जावा. आणि अजूनही आपले ब्लॉग असेच अजूनही बाकीचे बरेचसेच आहेत पंढरपूरमधले, तर तेही तुम्ही बघा, कसे वाटतात ते सांगा. कारण की आपण आधी फॅमिली ब्लॉग टाकत होतो, फॅमिली कंटेंट माझा होता, पण ह्या आयडीला पूर्णपणे पंढरपूरचा हेतू म्हणजे दाखवून दर्शन घडून आणून देण्याचा तुमच्यापर्यंत हेतूनच ही आयडी केली आणि फॅमिली ब्लॉगची आयडी आपण दुसरी केली. तर तुम्हाला आपले ब्लॉग कसे वाटते ते कमेंट करून सांगत जावा व्हिडिओ आपले. आणि जे कोण नवीन आहेत त्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब आयडीला बाकीचे व्हिडिओ आहेत ती पण बघा, कसे वाटतात ती पण सांगा कमेंट करून. आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. आणि अजूनही बाकीचे व्हिडिओ पडले, ज्या वेळेला अपलोड करेल मी त्यावेळेला तुमच्यापर्यंत कळणार आहेत की ती व्हिडिओ अपलोड झालेले आहेत ती. तर आपले व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. सर्वांना रामकृष्ण हरी.